जामनेर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रभागनिहाय मतदार याद्यांच्या प्रसिद्धीनंतर हरकतींचा अक्षरशः पाऊस पडला आहे. जवळपास ५,०००चे वर हरकत दाखल झाल्याची माहिती पालिकेकडून मिळाली. पालिका निवडणुकीसाठी 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदार याद्या वापरल्या जाणार आहेत. निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी जेव्हा आपल्या मतदार याद्यांचे प्रभागनिहाय अवलोकन केले तेव्हा त्यांच्या असे लक्षात आले की जे मतदार आपल्या प्रभागातील रहिवासी नाही त्यांचे नाव आपल्या प्रभागात आले आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 3, 4, 6, 8 व 9मध्ये मतदारांची मोठ्या प्रमाणात इकडून तिकडे घुसखोरी झाल्याची चर्चा आहे. ही नावे प्रशासनाकडून चुकीने टाकण्यात आली की कोणाच्या फायद्यासाठी हे करून घेतले असावे याबाबत राजकीय गोटात देखील उलटसुलट चर्चा सुरू आहे. अशा सुमारे ५,००० नावांमुळे अनेक उमेदवारांचे विजयाचे गणित बदलू शकते. काहींना याचा फायदा होऊ शकतो तर काही यामुळे पराभूत देखील होऊ शकतात. हा झाला प्रभागांचा विषय. मात्र नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मिळणाऱ्या मतांवर याचा काय व कसा परिणाम होईल याचे विचारमंथन केल्यावर दोन्ही बाजूकडून हरकती दाखल करण्यात आल्या. हरकती दाखल झाल्यानंतर 31 ऑक्टोबरला प्रभागनिहाय मतदार याद्या प्रसिद्ध होणार आहेत. या प्रसिद्ध होणाऱ्या मतदार यादीत हरकत घेतल्यानंतर काय दुरुस्ती होते, नेमकी दुरुस्ती होते की आहे तशीच परिस्थिती राहते हे पाहण्यासाठी 31 तारखेपर्यंत वाट बघावी लागेल. याची उत्सुकता सर्वच इच्छुक उमेदवारांना लागून राहिली आहे. मूळ मुद्दा असा आहे की ऑक्टोबर 24मध्ये झालेल्या विधानसभेच्या याद्यात दुरुस्ती का करण्यात आली नाही?